नमस्ते, जय शिवराय. शिवराष्ट्र ट्रेकर्स सातारा यांच्या वतीने आयोजित दरवर्षी आम्ही 15 दिवसाची बाईक राईड मोहीम सुरू करत असतो. गेली 3 वर्ष झालं सातत्यानं ही मोहीम चालू असते. पहिल्या वर्षी मी रमेश चव्हाण दक्षिण भारत ही जवळजवळ 18 ते 20 दिवसाची मोहीम 5000 किलोमीटरचा टप्पा पार केला होता. गेल्या वर्षी आम्ही चौघं होतो, मी रमेश चव्हाण समवेत रामभाऊ पवार, त्याचबरोबर उद्धव पवार, राजेशजी पवार आणि मी स्वतः, अशा आम्ही चौघंजण गेल्या वर्षी गोवा टू भुज, सातारा गोवा भुज असा जवळजवळ 4000 किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला होता. या तिसऱ्या वर्षी आमची शिवराज ट्रेकर्स आयोजित ही मोहीम ईस्ट भारत म्हणजेच इथून सातारा ते चित्रदुर्ग, जिंजी करून पुद्दुचेरीला कोस्टल रोडला मिळून कोस्टल रोडने सरळ विशाखापट्टणमपासून ओरिसामधील कोणार्क ते जगन्नाथपुरी या टेम्पलपर्यंत ही मोहीम प्रस्तावित आहे आणि कोणार्कमधून ही मोहीम रिटर्न मग नागपूर मार्गे सातारा अशी ठरलेली आहे. या मोहीममध्ये यावर्षी सहभागी असलेले आमचे मोहीम प्रमुख राजेशजी पवार, त्याचबरोबर त्यांच्या समेत जात असलेले प्रदीपजी सावंत जळगाव आणि सोहम जाधव आणि हेमंत जाधव जळगाव हे सगळे शिक्षक बंधू या मोहिमेसाठी सज्ज झालेले आहेत. आमच्या शिवराज ट्रेकर्सच्या वतीनं या सर्व मोहीमवीरांना खूप खूप शुभेच्छा.